गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला. गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला. माझा गोपाळ घोंगडीवाला, माझा गोपाळ घोंगडीवाला. गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला. गाईचा राया रानात गेला ग माझा गोपाळ घोंगडीवाला.
ए, बेटा चोरीचं काय?
चोऱ्या करतो का काय रे इथं?
चोऱ्या करतो इकडे?
सोऱ्या माझी मक्का आहे.
मग मग काय आहे?
मग
पुढे ये. होय इकडे. होय इकडे, होय इकडे, होय इकडे.
माझी तर कमून
हा
मी काय केलं?
काय केलं?
हा तो कसा? हा
यायला मका खातो चोरून, तो पण कच्चा.
चोरून? माझीच मोरीन बुतायची चोरी.
नीट बोल.
ओ दादा, माझी मका आहे.
हा, कशावर तावली मग काय?
मग काय तुम्ही पाणी भरायला आलते का?
उतार आहे तो नावचं.
मग
ओ थापाडे, तुम्हाला काय करायचं?
हा बोला.
त्याचा मका असू नाही तर कुणाचा असू, आपण कोणत्या कामाला आलोय तेवढंच विचारून घेऊया.
बरं काय विचारता?
बरं मी काय म्हणतोय, ती शांता ठोंबरे कुठं राहते?
बोला दादा. शांता ठोंबरे?
हा
तुम्हाला शांता ठोंबरेकडे जायचं का?
हा
अहो आता घास कापायला गेली पा, त्या तिकडे दिसती घास कापू राहिली, दिसती का? ती बा ती बा ती बा ती बा, त्या खांबाच्या पलीकडं.
हा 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 दिसले दिसले.
हा दिसली दिसली.
हा
थापाडे चला.
हा चला.
कसं आहे,
का काय काम आहे तिच्याकडं?
अय जेवढं सांगितलं ना तेवढंच बोलायचं, पुढचं बोलायचं नाही.
ठीक आहे दादा, जा जा जा, सॉरी,
नाही तर एक लक्षात ठेव. हा
जा.
बरोबर बारक्या क्या
ए जाऊ दे हो थापाडे, चला. ए थापाडे चल.
चल.
अरे दादा, चाय ती एक मन बरोबर आहे गाड्या, आपलीच मोरीन मुतायची चोरी. माझी मकान मलाच विचारतो पोलीस दादा, म्हणे कंस कामून खातो. चाय तसं त्यांनी पाणी भरले. अरे दादा.
बाई, हा वाफा कोणी कापून याला घासाचा? हा इकडं मी जनावरांना अजून घासामध्ये शिरले सुद्धा नाही. हा सरळ म्हणले इडून एक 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 वाफा घ्यावा आणि हा मधलाच वाफा कोणी नेला कापून? बाई लोकांना तर ना लाजच नाही राहिला पाय. हा म्हणजे त्यांना घास सुद्धा पुराणा आता जनावरांचा. हा हा
हो काय करू राहिले इकडं?
काय हो दादा?
काय शोधत आहे?
अहो दादा या बा ना, आखा वाफाची वाफा कोणी कापून नेलाय घासाचा?
घासाचा?
इकडं मी अजून जनावरांना एक पिंडी सुद्धा नेली नाही, यांनी कोणी वाफाची वाफा कापून नेला.
हा चांगलंय. चोर कोण असणार आहे? शेजारी पाजारीच असणार आहे, जनावर ज्यांच्याकडे आहेत तीच.
तेच नाही ते दुसरं कोण नेणार?
या काय या आमच्या शेजारी ना येत लय मेले खोटे. हा
असू द्या, जाऊ द्या हो. शेवटी त्यांनी मुख्य जनावरांनाच खायला नेलं असेल, कशाला शिव्या देता?
जाऊ चला.
अहो दादा, मुख्य जनावरांना जरी झालं, माय 10-12 जनावर, एक तर एकच वावर आहे घासाचं. हा त्याच्यात एक वाफा गेला. आता त्या जनावरांनी काय खायचं सांगा बरं?
जनावर किती म्हणला? 10-12 आहे तू.
मग
बरोबर, चांगलं आहे मग.
का पहिल्या घरी का दुसऱ्या घरी जनावर जास्त आहे?
हा म्हणजे
हा तुमच्या 10-12 जनावर आहे ना, मग ते कुठे आहे?
म्हणजे काय? हा आहे ना घरी, पडीत बांधेले.
पडवीत नाही म्हणजे इकडच्या पडवीत आहे का तिकडच्या पडवीत आहे?
हा इकडच्या पडवीत आहे का तिकडच्या? म्हणजे काय हो दादा, मला काही समजू ना.
दोन गोटे आहे ना?
दोन गोटे.
दोन गोटे होते का रे?
म्हणजे मला मी उघड सांगतो, पहिल्या घरी आणि दुसऱ्या घरी
हा पहिला गोटा, पहिला गोटा पहिल्या घरी होता का रे?
होता का?
तिकडे जनावर होते ना
अहो तुम्ही काय बोलू राहिले, एकच गोठा आहे मला, त्याच्यातच जनावर बांधलेले आमचे.
एकच गोटा आहे का?
बारके.
हा
हा
ये काय आता या बाहेर आहे ना उमाजदार नाही, आता यायला आपण सुटसुटीत सांगू.
नाही नाही मी बोलतो थापाडे, मी पद्धतशीर पॉइंट न घेतो.
बोला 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 तुम्ही. बरं घ्या, गुळून गुळून घ्या.
मग काय, शांता ठोंबरे
बोला.
बरोबर आहे का नाव,
हा बरोबर आहे ना.
का चुकीचं आहे नाव?
नाही नाव बरोबर आहे.
हा इकडचं नाव आहे नाही का शांता ठोंबरे, आणि तिकडचं काय नाव होतं
हा कुठलं म्हणजे दादा तुम्ही माझ्या माहेरकडचं विचार राहिले का नाव?
पहिलेच? हा बरं सांगा, तिथलं तरी सांगा मग कळलं आम्हाला.
हा तिकडचं आहे ना, माहेरकडचं माझं नाव आहे शांता चोपडे.
शांत
शांता चोपडे.
हा आणि
ऐकलं का थापाडे?
ऐकलं ऐकलं.
माहेरचं नाव आहे चोपडे आणि इथलं काय नाव आहे?
शांता चोपडे. काय शांता ठोंबरे.
ठोंबरे.
हा बरोबर आहे.
आणि तिसरं नाव सांगू का तुम्हाला?
पहिल्या घरचं,
तिसरं
हा
म्हणजे
पहिल्या घरचं
हा आई बापांकडून तुम्ही ज्या पहिल्या घरी गेला त्या घरचं नाव.
लग्न करून.
तुम्ही ना दादा काय म्हणता मला काही समजतच नाही हो.
माणसं कसे आहेत, खेड्यातलं आलं येड आणि भजाला म्हणतात दे पेड, असं तुम्ही आता वागायला लागला आमच्याशी, आहे का नाही?
काय दादा तुम्ही तर काय म्हणी म्हणू राहिले आणि काय बोला ते मला काही समजा ना बाई.
कसं आहे बघा शांता ठोंबरे, मी आता उघड बोलतो बाई, तुमचं तुमच्या आई बापांनी लग्न करून पहिलं दिलं आहे का नाही?
हा हा बोला ना दादा.
दिलं होतं का?
बोला पटापटा बोला, टाइम नाही आम्हाला.
आता कसं तोंड पडलं?
हा दिलं होतं.
हा हा त्या नवऱ्याचं नाव
हा त्या नवऱ्याचं नाव
संदीप जाधव, बरोबर आहे ना?
बरोबर.
त्यांनीच कंप्लेंट दिली आमच्याकडं,
काय?
म्हणे माझं आणि माझ्या बायकोचं लग्न झालं होतं, बायको मला सोडून बायकोनं दुसरं लग्न केलं.
हा हा
न फारकत होता.
तू फारकत घेतली म्हणजे सोडचिठ्ठी घेतली का कोर्टात?
या बा दादा, आता आहे ना तुम्हाला काही जास्त त्याच्या घरातलं माहिती नाही आहे.
हा
हां, तुमच्यापर्यंत फक्त पोलीस स्टेशनला कोणी आलं का, ज्या माणसाने तुम्हाला सांगितलं का त्याचंच तुम्हाला खरं वाटतं, बरोबर आहे?
हा
आमच्या घरात वैयक्तिक काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे का?
हे बघा, मी काय म्हणतोय, वैयक्तिक काय झालं असेल ते आम्हाला काय माहित नाही आणि आता तर मी सांगतो मला त्या माहितीची पण गरज नाही.
हां
काय म्हणायचं आहे तुम्हाला थापाडे?
बरं तुमच्या घरात वाद चालू रे ते काही येऊ, बरोबर? मग तुम्ही लगेच दुसरा नवरा करायचा का, पहिला सोडून द्यायचा?
हां, अहो साहेब, मला 2 वर्ष झाले मी माझ्या आईबापांकडं राहते.
हा
तो माझा नवरा आहे ना इतका त्रास द्यायचा ना मला का त्याला माप नाही. निम्या निम्या रात्रीच्या घरी यायचा दारू पिऊन. त्याला आहे ना गुटख्याचा नाद आहे, बिड्यांचा नाद आहे, सिगरेटचा नाद आहे, जुगारीचा नाद आहे.
हा
हा, दिवसभर पत्ते कुटीत बसवतोय तो डाव. कोण राहणार आहे हो अशा नवऱ्यापाशी? हा
आता हे तुम्ही सांगितलं, आता मला एक सांगा, संसाराची चाकं म्हणजे दोन चाकं, बरोबर?
हा,
दोन चाकापैकी एक चाक डगमगलं तर दुसऱ्या चाकानं त्या चाकाला सावरून न्यावं लागतं ना.
हो ना.
मग तुम्ही कधी प्रयत्न केलाय का, बाबा नवरा आपला जुगार खेळतो, हो तुम्ही जुगार खेळू नका नाही तर मी तुमच्या पैसे राहत नाही. हा गुटखा खातो, गुटखा खाऊ नको नाही तर मला तुझ्यावर राहायचं नाही, कधी बोलला का त्याला?
बरं का दादा, तुम्ही म्हणते ना ते मला 100% पटलं.
हा हा
काय गाडीचे दोन्ही चाक आहे ना सुरळीत चालाय पाहिजे. एक चाक डगमगलं ना दुसऱ्याने त्याला सावरून घ्यायचं, बरोबर आहे ना?
हा
हा, मी आहे ना असं लई दिवसापासून त्या चाकाला सावरून घेत होते बरं का दादा.
हा
हा, पण त्या चाकाने काय केलं एक दिवस माहिती आहे का?
काय केलं?
तो पत्त्याच्या डावावर गेला.
हा
हा, आणि पत्त्याच्या डावावर त्यांनी काय केलं असेल पैसे संपल्यावर?
हम्म.
हा, त्यांनी बायकोचा डाव लावला, मित्रांना चॅलेंज केलं.
काय केलं?
मित्रांना म्हणे माझ्याकडे आता पैसे नाही आहे पण मला जुगार खेळायचीच. मग ते मित्र काय बोलले, ते असेच उडान टपू, ते म्हणे बरं ठीक आहे खेळायचं पण तुझ्याकडे पैसे नाही. अरे म्हणे पैशाची काय किंमत करतो, पैशाचं दे सोडून, मी डायरेक्ट माझी बायको डाव लावितो म्हणे बायकोचा, जर हरलो ना मी तर माझ्या बायकोला अर्ध्या रात्री घेऊन जा म्हण. बरं का दादा, ऐका आता, तुम्हाला बायका आहे ना, तुम्ही डावावर गेले असे बायकोचा डाव लाविते का?
हाय ना.
हा,
होय थापाडे, हायला त्या हरामखोरानं आपल्याला ही गोष्ट सांगितली नाही राव.
हम्म. नाही
ऐका ना पुढं अजून.
हा
आणि मग तो हरला. हरल्याच्या नंतर रात्रीचे 2 वाजता तो आणि त्याचे मित्र दार ठोकायला आले आणि मी झोपेल होते.
हा
ते मित्र आले आणि लगेच मला दमदाटी करायला लागले, हात धरून ओढायला लागले. मी निसपाडून त्यांच्या हातातून मी मागच्या दाराने पळून आले रातोरात आणि माझ्या आईबापांकडे आले. हां, सांगा दादा, अशा नवऱ्यापाशी कसं काय राहायचं मी? हां, द्या उत्तर तुम्ही आता मला.
नाही बरं का ताई, तुम्ही बोलला वाईट वाटलं मला सुद्धा, पण थापाडे या केसमध्ये आहे ना ही बाई दोषी नाही बरं का.
नाही, बाई नाही दोषी,
हा तो मादरचोत आहे ना तो दोषी आहे.
तो दोषी.
हरामखोर मादरच्या जुगाराचा एवढा नाद लागला बरं त्याला.
हम्म.
हा चायला खुशाल त्या बायकोला जुगारावर डावावर लावतो. हा हा माणूस आहे का हैवान आहे?
काय माहिती.
तापाडे, मी काय म्हणतो, आत्ता हाय असं जायचं.
बोला. हा
हा, त्याला तिथनं चोपत डायरेक्ट पोलीस स्टेशनला न्यायचं.
बरं, आता तो कुठं खेळत असेल तुम्हाला माहिती का हो?
या बा दादा, आता मी तुम्हाला एकच सांगते.
हा
या बघ, मी माझ्या आईवडिलांकडं आले मग, हां, आणि माझ्या आईवडील म्हणले आमचं इकडं काय हो, पण तुला त्या घरी अजिबात पाठवणार नाही. आणि मी पण सांगून दिलं मी अजिबात त्या घरी जाणार नाही. आज तो माणूस स्वतःच्या बायकोला बळी देऊ शकतो, उद्या तो काय पण करू शकतो.
म्हणजे पण तुम्ही दुसरा करेल नाही ना?
ऐका ना मग. आणि मग माझ्या आईवडिलांनी ना, माझं चांगलं आहे, शेतकरीच मुलगा आहे पण बिचारा कष्टाळू आहे, माझं त्याच्याशी लगीन लावून दिलं आणि मी ना माझ्या घरी ना सुखी आहे दादा आता. त्याच्यामुळे आहे ना माझी तिथं पहिली जरी फारकत झालेली नाही आहे तरी पण मी दुसरं लग्न केलेलं आहे. पण याच्यावर तुम्हाला काय वाटतं? जर माझी चूक तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला आहे ना त्याची शिक्षा देऊ शकता दादा, मी तयार आहे त्या गोष्टीला.
नाही, कसं आहे बाई माहिती आहे का, चुकी तर तुझी सुद्धा आहे, पण सगळ्यात मोठी चूक आहे ना त्या हरामखोराची आहे. त्यांनी तुला जुगाराच्या डावावर लावली, त्याच्यामुळे मी तुला दोषी धरत नाही.
हां,
पण त्याला आहे ना, त्याच्यावर असे कलम ठोकतो ना, तो आयुष्यात कधी बाहेर येणार नाही बाई.
पण बारक्या हवालदार बाईचं काय चुकलं माहिती आहे का?
हा,
बाईनं त्या क्षणाला डायरेक्ट वकील लावून कोर्टात जायला लागत होतं, कायद्याला फारकत घ्यायला लागत होती.
लागत होत, पण कसं आहे बरं का थापाडे हवालदार, वेळेला कुणी कुणाचं नसतं, म्हणून त्या बिचाऱ्या बाईनं पाऊल उचलला, तर आपण सुद्धा आहे ना त्या बाईला मदत केली पाहिजे.
हा हा करू ना, मदत करू ना.
मग आता एक ह्या बाईनं लग्न केलंय हे त्या मादरचोतला तुम्हाला आणि मलाच माहिती आहे.
हा. हो.
आपल्या दोघांच्या व्यतिरिक्त हा शब्द कुठं ऐकायला गेला नाही पाहिजे.
नाही नाही.
आणि त्याला आहे ना बराबर मी कसे कलम लावायचेत ना ती बराबर मी लावतो, त्याला जन्मठेपची शिक्षा भोगायला लावतो.
चला मग पाहू आपण.
बरं का बाई, तुम्ही व्यवस्थित राहा आणि असं परत कधी वागू नका बरं का.
हां, नाही हो दादा, काय करणार मी आता, माझा नाविलाज होता दादा. या बा कोर्ट कचेरी भांडण तांडण करीत बसण्यापेक्षा आणि त्याच्यात आयुष्य वाया जाण्यापेक्षा मी दुसरं करून घेतलं आणि मी माझा संसार करू राहिले, त्याला त्याच्या कर्माचे फळं कधी ना कधी भोगावंच लागणार आहे.
नाही, तो भोगलच आता,
नाही बरोबर.
हा
त्याचे फळ आहेत ना तो बरोबर भोगल. थापाडे चला बरं असंच.
हं. चला बरं, आपण लगेच शोध घेऊ.
चला आता आहे ना माझ्या नवऱ्याकडं जाते, त्यांना सगळं सांगते का असे असे हवालदार साहेब आले होते. पहिल्या नवऱ्याची फारकत अजून झालेली नाही आहे तरी मी दुसरं लग्न केलं. मी आता चुकून नाही चुकले, पण मी आता आहे ना वकिलाकडे जाते आणि वकिलाचा सल्ला घेते आणि रीतशीर आहे ना कोर्टामध्ये दावा दाखल करून मी फारकत घेते, कायदेशीर होऊन जाईल.